राज्यात सध्या भीषण दुष्काळ असून जनता दुष्काळानं होरपळून निघाली आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना पायपीट करावी लागत आहे, तर जनावरांना चारा नाही. महाभ्रष्ट युती सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडले, परंतु काँग्रेस पक्ष जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदारांनी आपापल्या भागातील दुष्काळग्रस्त भागाचा दौरा करून शेतकरी आणि जनतेशी संवाद साधावा, अशा सूचना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिल्या. टिळक भवनामध्ये काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदारांची बैठक झाली. या बैठकीत दुष्काळावर चर्चा करण्यात आली. जनतेने काँग्रेस पक्षावर मोठा विश्वास दाखवलाय. दुष्काळाचे संकटात सापडलेल्या जनतेच्या पाठीशी सरकार उभे राहत नाही असे चित्र आहे, परंतु काँग्रेस पक्ष जनतेचे प्रश्न हाती घेऊन सरकारला जाब विचारेल. दुष्काळग्रस्त भागाचा दौरा करून केंद्र सरकारबरोबरच राज्य सरकारकडेही मदतीसाठी पाठपुरावा केला जाईल. त्यासाठी खासदारांनी आपल्या मतदारसंघात दुष्काळी भागाचा दौरा करून आढावा घ्यावा, दुष्काळग्रस्तांशी संवाद साधून त्यांना आधार द्यावा, तसेच प्रशासनाकडे पाठपुरावा करून दुष्काळग्रस्तांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले. महान्यूज सेवन करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.